नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने 13 फेब्रुवारी रोजी एक GR काढला. तो कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी भावांतर योजना राबवून हेक्टरी 5000 रुपये दिले असा होता. पण काही न्यूज चॅनल आणि यूट्यूबवर ही बातमी केली आणि 2024 वर्षासाठी सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी भावांतर योजना राबवली असे सांगितले. पण ही बातमी पूर्ण खोटी आहे. कारण जर काळजीपूर्वक GR पाहिला तर हे लक्षात येते की 2023मध्ये वाटप करण्यासाठी यंत्रणा राबवली गेली होती. ती यंत्रणा राबवण्यासाठी कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांनी कष्ट घेतले होते. त्यासाठी कृषी अधिकारी यांना प्रति शेतकरी 5 रुपये तर कृषी सहाय्यक यांना प्रति शेतकरी 20 रुपये असे शासनाकडून पैसे दिलेले आहेत. यात शेतकऱ्याचा कसलाही संबंध नाही. आणि ही योजना राबवताना आधार कार्ड मागवून घेणे, त्याबरोबर शेतकऱ्याची eKYC करणे ही कामे कृषी सहाय्यकांनी केली होती. त्यासाठी शासनाने त्यांना पैसे देण्यासाठी हा GR काढला आहे. पण काही TV channel आणि यूट्यूब चॅनल यांनी घाईघाईत व्हिडिओ बनवण्यासाठी GR पूर्ण न वाचताच शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये भावांतर योजना राबवून 2 हेक्टरच्या मर्यादेत सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी ही योजना राबवून मदत केल्याची माहिती दिली आणि 4194 कोटी रुपये वाटप करण्याचेही घोषित केले. पण ही पूर्ण खोटी बातमी आहे. यूट्यूबवर ठीक आहे, बऱ्याच बातम्या खोट्या असतात, पण TVवाले पण यात सामील होऊ लागले. म्हणजे खरी बातमी ओळखायची कशी हा प्रश्न निर्माण झाला आहे. GRमध्ये स्पष्ट सांगितले आहे की 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये मदत देण्यात आली आहे आणि त्याचा GR 29 जुलै 2024 रोजी प्रकाशित केलेला आहे. असा स्पष्ट उल्लेख असतानाही या जुन्या बातमीला तेल मसाला लावून नवी करून दाखवत आहेत. या GRमध्ये स्पष्ट सांगितले आहे की प्रति लाभार्थी म्हणजे प्रति शेतकरीसाठी कृषी सहाय्यक यांना 20 रुपये देण्यात येत आहेत आणि कृषी अधिकारी यांना प्रति लाभार्थी 5 रुपये देण्यात येत आहेत. तरी शेतकऱ्यांना एवढे सांगणे आहे की 2024च्या सोयाबीन किंवा कापूस या पिकासाठी आजपर्यंत म्हणजे 14 फेब्रुवारी 2025पर्यंत कोणतीही भावांतर योजना राज्य शासनाकडून राबवली गेलेली नाही. कारण 6 फेब्रुवारीपर्यंत तर सोयाबीन हमीभाव खरेदी चालू होती आणि आता उर्वरित किती शेतकरी राहिलेत, किती टन राहिले याची आकडेवारी काढण्यात मार्च महिना जाईल. यानंतर मात्र एखाद्या वेळेस ही योजना राज्यात राबवली जाऊ शकते आणि हेक्टरी 5000 प्रमाणे अनुदान मिळू शकते, पण तेही निर्णय झाल्यावरच. धन्यवाद.